का चांगला काम जेव्हा चालू होतं तेव्हा नारळ फोडतात, मुहूर्त असतो तो काय हो. आणि मी यो पण घ्या फुल, तिथे ठेवा साईड. येऊन त्यांना 2 मिनटं पण नाही झाली आणि मी त्यांना डायरेक्ट कामाला लावले, कारण मी एकीकडे भाजी घातली, एकीकडे खिचडी बनवली आणि मोदकांसाठी पीठ मळून ठेवला. रात्रीचे वाजले 1:30. सोईंगो. हे माझ्या मल्याला हसता का? मी रेडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सर्वात आधी सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आज आमच्यासाठी शुभ मुहूर्त आणि शुभ दिवस आहे, कारण का लास्ट टाईम ब्लॉगमध्ये बोललेलो की एक नवीन सुरुवात करतोय. सो आजपासनं त्या कामाला सुरुवात होते. सो श्री गणेशाच्या नावाने नारळ फोडू आणि कामाला सुरुवात करूया. सो चला, कामगार आलेले आहेत ना?
हो.
म्हणजे आता जाऊन हां.
आणि आम्ही सकाळी लवकर उठलोय, सकाळी सकाळी 8 वाजता, नाही 7 वाजता ना हो?
येस, 7.
7 वाजता.
आणि आता जाऊ, लोकेशन दाखवू थोडीफार तुम्हाला, नारळ फोडू आणि कामाला सुरुवात करू.
आणि आजपासून दुकानाच्या कामाला सुरुवात होणार आहे.
सुरुवात जवळजवळ 10-15 दिवस जातील काम होता होता. आणि बहुतेक जण इंस्टाग्रामवर गेस केलाय की कुठला शॉप असेल, तुम्ही इथं कमेंट करून सांगा की आम्ही कुठला शॉप ओपन करतोय.
हो.
परफेक्ट ओळखता की ना ओळखता ते बघूया. सो चला भेटूया आता डायरेक्ट गाल्यावर. चलो, मी पण रेडी आहे.
चला, मी रेडी आहे. काम सुरू व्हायच्या अगोदर का चांगला काम जेव्हा चालू होतं तेव्हा नारळ फोडतात, मुहूर्त असतो तो काय हो. आणि मी यो पण घ्या फुल, तिथे ठेवा साईडला.
गणपती बाप्पा.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
चला, सुरुवात झाली काय?
हा, सुरुवात झाली.
हत्यारा हत्यार.
हा
मैं क्या बोल रहा हूँ, टेबल भी चलेगा ना?
हो.
टेबल और चेयर.
टेबल रहेगा।
टेबल के ऊपर कुर्सी और मतलब टेबल इसके ऊपर इतना रहेगा, इसके ऊपर इतना कुर्सी आएगा.
कुर्सी। अपने को उतना ही है, ये इसकी इतना हाइट है।
ये किधर से लाए?
ये उधर साइड से लाया, एक ही था।
एक ही था.
ये इसके ऊपर।
डोर तो अभी प्लास्टिक का ही रहेगा या फर्नीचर का ही रहेगा?
दादा, हे भी मत यूज करो हा.
फक्त मी नारळ फोडायला सांगितलं तर गाडीतून उतरल्या उतरल्या बडबड लावली ती पोचेपर्यंत माझ्याकडे उलटे फिरून.
हा, मग काय तिकडं कामच चालू आहे आता आणि नारळ बोलतो फोडून जा.
आणि मी येता येता असं सामान घेऊन आले सगळा.
चल ये, फोडते फोडते, ये पटकन.
नको जा, नको जा, तर मला राग आला.
2 मिनिटाचं काम आहे.
मग मी तेच बोलत होती ना, चिडकेत नुसते चिडकेत.
पण ते घाई घाई परफेक्ट नाही फुटत, समजलं का?
हा.
घाई घाई परफेक्ट नाही फुटत.
मला बोलतात काय असेल ते तुझं तू एकदाच सामान घेऊन ठेव.
घेऊन ठेव.
थांबा एक मिनिट, या काय आहे?
मोदक करणार आहेस का?
हा, संकष्टी आहे बोलल्यावर मोदक तर असणारच हो.
येस. चल बाबा, बायकोने काम दिलेलं करू दे.
काय काय नौटंकी आहे. मी मस्त भाजीला पण आणलाय संध्याकाळसाठी, दूध आणला, या पार्सल येता येता भेटला. कुठे गेले?
इकडे घे.
ती फुलं दाखवू का तुमची सकाळची करामत?
हा?
सकाळची करामत दाखवू काय?
अरे ती ही नाही झाली, सूर्यप्रकाश नाही भेटला त्यांना.
<laughs> दाखवू काय?
काय बोलायचं तुला आता, वाव.
दगड हवाय ना?
हा दे.
खाली दगड घ्या, थांबा देते, थांबा. 1 2 का?
यो असं फोडायला लागतं. तुला खिसाच आहे ना?
हा बाबा, किसाला पण मला लागल. औ वा वा, Pankaj Thakur.
बाबा, यो खिसून येईल काय?
काय माहिती, जामच छोटा आहे तो Pankaj Thakur.
Pankaj Thakur हा काय
हा आता हे जातील, गाडी पण बाहेरच लावली बघा.
आज.
<laughs> हा हा, याचं या नारळाचं पाणी भेटला.
चलो कसा
ओके, मस्त. किसून पण द्याल काय?
माझी महा काम झालं, मी लवकर आलो तर खिसून देईन.
<laughs>
येईन तसा मी दुपारपर्यंत फेरी मारीन. चल ओके.
ओके. माझा झाड बघा.
माझ्या आहे ना 2 वाजेपर्यंत वाट बघ किसाचे.
नाही मी हो ओके. आणि मी तुम्हाला खिचडी पण बनवून ठेवेन, बटाट्याची उसल.
जर ना आलो तर खिसून दे. येस, आज उपवास संकष्टी, कडक उपवास असतो संकष्टीला.
हो हो, थांबा मी लावेन तो, ते सगळं साफ करायला लागेल.
निघू मी?
निघू नाही या तुम्ही.
चल
<laughs> यांची फुलांची करामत. ॲक्च्युली हल्ली फुलं लवकर फुलत नाही. <laughs> इथे या, हल्ली फुलं लवकर फुलत नाही. त्यांना मी 8 8:30ला काहीतरी फुलांना पाठवला, तर त्यांनी अर्धी फुलं चांगली आणली. यो यो तिथे तिथेच राहिले ना, अर्धी फुलं अशी आणली. मी बोलते तरी पण ते सांगतात का नाही ती फुलली नाही बोलतात.
कोमेजलेले सूर्यप्रकाश पडल्यावर अशी फुलतात ना.
चल.
हा, या या जाऊन, बाय.
आलोच. आता ही काय धावपलच.
हां, चला, ते गेले आणि आले पण. येऊन त्यांना 2 मिनटं पण नाही झाली आणि मी त्यांना डायरेक्ट कामाला लावले, कारण मी एकीकडे भाजी घातली, एकीकडे खिचडी बनवली आणि मोदकांसाठी पीठ मळून ठेवला आणि तेवढ्यात ते आले. मग काम तर बनत आहे. काय हो, काम तर बनत आहे.
ही वाटून दिलेली कामं करायला पाहिजे.
मी ना काय केलं माहिती, मोदकांना पीठ मळून घेतला, मी करणारच होते, तेवढ्यात तुम्ही आले.
हा,
आले तर बरं करा.
तर लावला कामाला काय
पण मला हळूहळू किसता येतो, फास्ट नाही होत. तुमचा फास्ट होतो ना.
जोर द्यावा लागतो ना याका.
हम्म. किस
पटापट पटापट किसतो आणि पटापट पटापट मोदक कर.
आणि पटापट पटापट.
आता हे पटकन 4 दिवस कधी जाते समजायचं नाही कामाच्या गडबडीत.
हो. हम्म.
आपल्याला बॅग पण भरायची आहे, लवकरच बॅग भरू.
येस. <laughs> मी बघते का तुम्ही काय बोलताय. <laughs> हो, आम्ही कुठेतरी चाललो 10 दिवसांसाठी.
बॅग भरायला लागेल लवकरच. 10 दिवस.
करा चला, मला मोदक पटपट करायचे.
हा, हे काय
हम्म.
झाले की नाही मोदक?
अर्धे झाले ना, पाणी ठेवलंय आतमध्ये. आता ये होईपर्यंत इथे मोदक रेडी, मग बाकी होतील ते परत ठेवायचे उकडायला.
अच्छा, परत ठेवायचे म्हणजे काम झालं. आणि इकडे उपवास, आमचा उपवास कडक.
स्टीम. उपास. <laughs> मोदक कसे वाटतात ना?
जा. हा मस्त, ते आता झाल्यावरच समजेल ना. पण आलाय लोक, हे आलाय त्याला काय तो बोलताय नूर.
हम्म. हा? नूर. <laughs>
चला, अजून एवढे मोदक करायचे बाकी आहेत. फायनली संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे आणि वाजले ते म्हणजे 6:15, म्हणजे 6 वाजून 20-25 मिनटं व्हायला आलेत. आणि भक्ती मॅडमचा, अरे बाबा बरेच दिवसातून डायलॉग.
कशी दिसते मी? हा ना, कशी दिसते मी?
हा मस्त. सो चला, भक्ती मॅडमचे मोदक पण रेडी आहेत. आता बाप्पाचं दर्शन घ्यायचं, नैवेद्य खायचा आणि मग उपवास सोडायचा.
हो, सोडायचा.
चला,
चलो.
लय धावपलीचे गडबडीन सगळी कामं पण निपटते ना, म्हणजे आटपते सगळा.
हो मग आटपते, एक मिनिट बसायला टाइम नसतं.
हो, टाईम नसतं. सो अजून 3-4 दिवस अशीच आमची गडबड आणि मग 10 दिवस फिरू, फिरून आल्यावर लगेच दुकानाची गडबड.
हम्म. हो,
कुठला दुकान आहे असेल नक्की सांगा.
नक्की कमेंट करून सांगा, कारण इंस्टाग्रामला तुमचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतो आणि तरी पण तुम्ही यूट्यूबला पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा कोणता दुकान येते.
येस, कमेंट करा.
आणि जर तुम्ही काय बोलत होती मी, काय बोलत होती हो, विसरली.
आता तुला माहिती, आता विसर बोली पण झालीस का काय?
चला. नाही, ते कसं हजारो विचार डोक्यात.
अच्छा, हजारो काय, लाखो नाही काय?
लाखो नाही, लाखो नाही अजून.
चला चला चला, फोन केलेला गर्दी नाही मंदिरात, जाता जाता गर्दी व्हायची.
हो, चला चला.
चल, बिलकुल गर्दी नाही, बिलकुल दुकानात, दुकानात काय बिलकुल गर्दी नाही, देवलान
आता पब्लिक कमी झाले.
आता पब्लिक कमी झालंय. बाबा यो दुकान बघ,
इकडे बघा,
यो दुकान बघलास का नाही भाई? साधा काम नाही तुझा.
5 वाजले अजून.
चला, आपल्याला काय हारणार हार.
हा का? भजन का?
भजन हो, आता भजन बोलले, त्यांचं स्वागत.
मस्त छोट्या छोट्या पोरींना आवड आहे ना.
हो, त्यांना कन्फ्युज करून टाकलं.
माहिती शाल, बाप्पाची ट्रॉफी, पुष्पहार आणि श्रीफळ देऊन त्यांना आम्ही सन्मानित करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मस्त दर्शन वगैरे करून आलो, सलूनमध्ये जाऊन सलून बंद करून आलो आणि आता उपास सोडतोय. आणि जेवण हलकं हलकं काय, चपाती, मुळ्याची भाजी, डाळ हे हिने बनवलंय आणि मिरची आणि वडे मी फ्राय केले, तळले.
हलकं हलकं मुळ्याची भाजी आहे. बघू तोंड बघू, इकडे बघू. बस झालं, मी बनवलेत.
मग कोणी बनवलं?
आणलेत तुम्ही. हो,
खुशाल सांगतान का मी बनवलं?
खुशाल सांगतात मी बनवलेत. घ्या.
चला मस्त.
आम्ही थोडासा पालेभाज्यांवर जास्त जोर घेतलाय.
हा, आजकाल ना, आजकाल पालेभाज्या जास्त खायला लागलो.
हो हा, कारण
पचन प्रक्रिया जरा आमची कमी झालेली,
अशी काही पण बोलता.
त्याच्यामुळं आम्हाला डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुम्ही व्हेज जास्त खा.
आणि पालेभाजी जास्त खा.
हा चलो, मस्त भोजन करतो,
भोजन हलका जेवण.
हलकं जेवण.
<laughs> जेवण. रात्रीचे वाजले 1:30. सोईंगो. ए माझ्या मल्याला हसता का? चला तर चावी घे. झोपलो होतो, झोपलेलो.